नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. महिला बचत गटांच्या नावाखाली सावकारी धंद्याला ऊत, शासन याकडे लक्ष देणार का? पेण शहरासह तालुक्यात अवैध सावकारीला ऊत आला असून मोठ्या प्रमाणात सावकारी धंद्याने हातपाय पसरले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे हा सावकारी धंदा महिला वर्गांकडून केला जात आहे. गटांच्या नावाने शासनाकडून कर्जाऊ रकमा घेतात आणि याच रकमानंतर काही गरजू व्यक्तींना देतात आणि या गरजू व्यक्तींकडून या महिला 5 ते 10 रुपये शेकडा दरमहा व्याज याप्रमाणे पैसे घेतात. एकंदरीत काय तर शासनाच्या बचत गटांसाठी येणाऱ्या योजनांचे पैसे काही लालची महिला अवैधरित्या व्याजी पैसे लावून आपला गोरखधंदा करत आहेत. बँकांचा व्याज पाहता दसादसे 10 टक्क्यांपासून 12 टक्क्यांपर्यंत आहे, परंतु अवैधरित्या सुरू असलेल्या या महिला सावकारांकडून दर महिन्याला 5 टक्क्यांपासून 10 टक्क्यांपर्यंत व्याज आकारले जाते. म्हणजेच दसादसे 60 रुपयांपासून 120 रुपयांपर्यंत व्याज आकारले जात आहे. एकंदरीत विचार केला तर चक्रवाढ व्याजापेक्षाही हा महाभयानक व्याज आहे. व्याजी पैसे घेणाऱ्यांचे कधी पैसेच फिटत नाहीत, तरी देखील लोक या महिला सावकारांकडून व्याजी पैसे घेत आहेत. अनेक वेळेला याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी देखील झालेल्या आहेत, मात्र त्यातून निष्पन्न काहीच होत नसल्याने आजच्या स्थितीला पैसे घेणाऱ्यांची अवस्था खूप बिकट झालेली आहे. जेवढे पैसे घेतले नाहीत त्यापेक्षा जास्त व्याजाच्या रकमा या अवैध सावकारीवाल्यांनी वसूल केले आहेत. या सावकारांची भूक एवढी मोठी आहे की पैसे घेणाऱ्यांनी कितीही प्रयत्न केले की ह्यांचे पैसे परत द्यावे तरी देणे शक्य नाही, कारण वर्षाकाठी दिलेल्या रकमांपेक्षा दामदुप्पट व्याजाच्या रकमा होत आहेत. हे सावकार पैसे घेणाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वस्तू, वाहने तर घेऊन जात आहेत, तसेच दम देऊन कोरे धनादेश देखील ताब्यात घेत आहेत. आत्ताच्या स्थितीला या कोऱ्या धनादेशांच्या जोरावर मोठ्या प्रमाणात या सावकारांनी रकमा वसूल केल्या आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या सावकारी धंद्यात महिला अग्रेसर झाल्याने एकंदरीत बचत गटांच्या योजना योग्य की अयोग्य अशा चर्चांना उधाण आले आहे.
तर दुसरीकडे बचत गटांना शासनाच्या योजनांचे वापर करून कर्जाऊ रकमा काढण्यासाठी देखील काही महिला एजंट बचत गटांच्या अध्यक्षांकडून कर्ज मंजूर करण्यासाठी कर्ज मंजूर होण्याच्या रकमेवर 5 टक्क्यांपासून ते 25 टक्क्यांपर्यंत पैशांची मागणी करत आहेत. हे देखील खूप चिंताजनक आहे. ग्रामीण भागात सर्रासर महिला बचत गटांची फसवणूक होत आहे, हेही तेवढेच सत्य आहे. तर काही महिला बचत गट शासनाच्या वेगवेगळ्या योजना स्वतःच्या फायद्यासाठी अध्यक्ष वापरत आहेत आणि महिलांच्या नावाने अध्यक्षच पैसे लंपास देखील करत आहेत. एकंदरीत योग्य वेळी महिला बचत गट या अवैध बाबींकडे शासनाने लक्ष दिले नाही तर खरंच गरजू महिला शासनाच्या या योजनेपासून मुकल्याशिवाय राहणार नाहीत. पेण तालुक्यात सुरू आहे ते रायगड जिल्ह्यात इतरही ठिकाणी सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहेत. अशाच ताज्या अनेक घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.